नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE. माझा मंडणगड किराणाचा व्यवसाय आहे. तो व्यवसाय करता करता हे जे तुम्ही ते प्रोडक्ट बघताय हे RCM बिझनेसचे सगळे प्रोडक्ट आहेत. आज मी माझा किराणा दुकान चालवत असताना मला कधीही प्रोडक्ट फ्री कुठल्याही होलसेलर जे आहेत त्यांनी दिलेले नाही आहेत. पण हा एक असा शॉप आहे मंडणगडमध्ये भोसले कॉम्प्लेक्स जे आहे तिथे समोरच तुम्हाला ही शॉपी दिसेल. या शॉपिंगमध्ये तुम्ही दर महिन्याला जर 10,000 रुपयाची खरेदी केलीत, प्रत्येक महिन्याला 6 महिने लगातार केले तर तुम्हाला 7व्या महिन्यामध्ये 5,000च्या वस्तू ह्या टोटली बघा ह्या मला फ्री मिळाल्या आहेत आणि ह्या तुम्हालाही मिळू शकतात. त्याचा क्रायटेरिया हा 3,500पासून आहे. 3,500ची खरेदी तुम्ही दर महिन्याला केलीत लगातार 6 महिने तर 7व्या महिन्यामध्ये तुम्हाला 1,500 वस्तू फ्री मिळणार. हेतून स्टार्ट आहे. त्याच्यानंतर 5,000ची खरेदी केली रेग्युलर 6 महिने तर 7व्या महिन्यामध्ये तुम्हाला 2,500 वस्तू फ्री मिळतात. तर तशाच ह्या वस्तू मला फ्री मिळालेल्या आहेत. तर वस्तू काय काय बघूया आपण. हे पहा, हे आमला कॅन्डी आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता हे बिस्किट आहे. आता आपण जे मार्केटमध्ये बिस्किट बघतो जसं मारी आहे, पार्ले आहे, ह्याच्यामध्ये पामोलिन ऑइल यूज केला जातो आणि ते मैदा आणि गहू ह्याच्यात मिक्स बनवला जातो. हा जो बिस्किट तुम्ही बघताय जिओ, हा टोटली गव्हापासून बनवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जो ऑइल यूज केला जातो हा राईस ब्राऊन ऑइल यूज केला जातो, जे आपल्या हेल्थसाठी चांगला आहे. त्याच्यानंतर हे त्याच्यामध्ये बिस्किट आहे कोकोनट फ्लेवर म्हणून. पुढचं बघूया आपण, हे नूडल्स आहे. बघा, आज आपण मार्केटला मॅगी बघतोय तर मॅगी ही मैद्यापासून बनवली आहे आणि त्याच्यामध्ये पण पामोलिन ऑइल तुम्ही जर पाटी वाचून बघितलं तर त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. ह्याच्यामध्ये राईस ब्राऊन ऑइल तेलापासून हे बनवलेली आहे आणि 100% गव्हापासून बनवली आहे. त्याच्यानंतर बघा च्यवनप्राश आहे आपल्याकडे, हा पण मला फ्री मिळालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक नवीन प्रोडक्ट आलेला आहे रसगुल्ला. हा पण मार्केटमध्ये खूप कॉस्टली मिळतो. या शॉपिंगमधून तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला खूप कमी दरामध्ये मिळेल तो. त्याच्यानंतर आहे सब्जी मसाला. हे पहा, सब्जी मसाला आहे, सगळ्या भाज्यामध्ये तुम्ही यूज करू शकता याचा. त्याच्यानंतर आपल्याकडे आटा आहे, प्रोटीज आहे आपल्याकडे. प्रोटीज हा एक सोयाबीन जो मार्केटला आपल्याला मिळतो त्या पद्धतीचा हा प्रोडक्ट आहे. सोयाबीन हा मार्केटमध्ये जो मिळतो ना हा चोथा असतो तो राहिलेला, पण ह्याच्यामध्ये प्रोटीन व्हिटॅमिन आपल्याला जास्त मिळतात. एकदा जर का तुम्ही ह्याची टेस्ट करून खाऊन बघितलं की तुम्हाला समजेल नक्की टेस्ट काय आहे ते. त्याच्यानंतर आपल्याकडे सोनपापडी आहे, हे पण फ्री मिळालेले आहे. त्याच्यानंतर बघू शकता इथे तुम्ही भुजिया आहे आपल्याकडे, हा पण फ्री मिळालेला आहे. त्याच्यानंतर हा आटा आहे, आटा पण खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, चपात्याचे पूर्ण स्मूथ राहतात, कडक होत नाही. असे हे प्रोडक्ट मला सगळे फ्री मिळालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक संधी आहे, तुम्ही जर ह्याच पद्धतीने दर महिन्याला 3,500ची खरेदी तुम्ही ह्या शॉपिंगमधून केलीत तर तुम्हाला सातव्या महिन्यामध्ये 1,500 वस्तू फ्रीमध्ये मिळू शकतात. जसं जसं तुमची खरेदी असेल तशी तसे तुम्हाला प्रोडक्ट फ्री मिळतील.
नमस्कार, माझं नाव सुधीर वसंत मांडवकर, केळशी. मी RCMमधून सतत 6 महिने 10,000ची खरेदी केली. त्यामध्ये मला सातव्या महिन्यामध्ये 5,000चे free product मिळाले. याच्या अगोदर मी बाजारामध्ये खरेदी करत होतो, परंतु कोणत्याही दुकानदाराने मला free product दिले नाही. परंतु RCMने मला आज 5,000चे प्रोडक्ट फ्री फ्री दिले. Thank you RCM.
नमस्कार मित्रांनो, जसं मला प्रोडक्ट फ्री मिळाले 5,000 रुपयाचे, तसे आपल्यासमोर आणखी एक व्यक्ती आहे, ते स्वतः तुम्हाला त्यांची ओळख सांगतील. केळशीमधून ते व्यक्ती आहेत आणि त्यांनाही 1,500ची वस्तू फ्री मिळाले. त्यांनी दर महिन्याला 3,500 रुपयाची खरेदी केलेली आहे. बोला सर, तुमचं नाव काय आहे?
रत्नाकर वसंत खामकर, राहणार केळशी. मला 1,500च्या वस्तू फ्री भेटल्या.
कसं वाटलं वस्तू फ्री मिळाल्यानंतर तुम्हाला?
आनंद झाला की तेवढी खरेदी पण झाली आणि फ्री पण भेटले.
ह्याच्या आधी तुम्हाला अशा कोणत्याही दुकानात वस्तू फ्री मिळाल्या आहे का?
नाहीच.
तर मित्रांनो, पाहू शकता बघा, ह्याने पण यांच्या आईवडिलांनी खरेदी केलेली, ह्याने पण खरेदी केलेली वर्षानुवर्ष, पण त्यांनाही प्रोडक्ट कधी फ्री मिळाले नव्हते. तर त्यांनाही प्रोडक्ट फ्री मिळालेले आहेत आपल्या शॉपिंगमधून. तर मित्रांनो, तुम्हाला संधी आहे, अजून एक व्यक्ती आपल्याकडे आहेत केळशीमधून. धन्यवाद मित्रांनो. केळशीवरून लोक खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि हे पंधेरीवरून पण आलेले आहेत, मिस्त्री काम करतात. पाहू शकता मित्रांनो, खरेदी चालू आहे सगळ्या लोकांची.
पोलादपूरवरून आली, पोलादपूरवरून.
कुठून?
पोलादपूर.
पोलादपूर, पूर्व महाड इथून या मॅडम आलेल्या आहेत खरेदीसाठी. पहा, लांबून लांबून लोक इथं खरेदीसाठी येत आहेत, पण आपल्या जवळच्या मंडणगडच्या लोकांना अजून ह्याचं गांभीर्य लक्षात येत नाही आहे. काहीतरी बेनिफिट आहे इथे खरेदी करून, म्हणून ह्या पोलादपूरवरून महाडहून आलेले आहेत. नाहीतर उगाच कोणी व्यक्ती येईल का? नाही. तर मित्रांनो, एकदा येऊन ह्या शॉपीला भेट द्या आणि जाणून घ्या हा बिझनेस काय आहे तो. हे शॉपीचं लोकेशन आहे मंडणगड मेन रोड जो आहे त्याच्या बाजूलाच भोसले कॉम्प्लेक्स आहे. रस्त्यावरून तुम्हाला दिसेल समोर बोर्ड आणि RCM वंडरवर हे शॉपीचा पण बोर्ड दिसेल. संजीवनी हॉस्पिटल जे आहे डोळ्यांच्या, त्याच्या समोरची शॉपी आहे.
जय RCM. मी श्याम सोळंके, नांदेड. मागच्या 6 महिन्यापासून कन्सिस्टंटली RCMमधून 5000 PVची खरेदी केल्यामुळं आज मला हे एवढं सर्व साहित्य RCM कंपनीतर्फे पूर्णपणे मोफत मिळालेला आहे. मित्रो, आपण असंही दरवेळी कुठल्या ना कुठल्या दुकानातून खरेदी करतोच, पण तिथला दुकानदार आपल्याला कधीही कुठलेही प्रॉडक्ट फ्री देत नाही. पण RCM ही एक जगातील एकमेव कंपनी आहे की जी आपल्या सतत येणाऱ्या कस्टमरला नेहमी फ्री प्रॉडक्ट्स देते. तर आपण सर्व देखील आपली स्वतःची कन्सिस्टन्सी ऑफर दर महिन्याला तुमची पूर्ण करा आणि सातव्या महिन्यामध्ये फ्री प्रॉडक्टचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय RCM.
धन्यवाद मित्रांनो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, SUNIL RATATE या चॅनलला, आणि कमेंट करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.